श्रीकृष्ण जन्माष्टमी पर्वातील संध्याछाया या नाटकाला प्रेक्षकांचा उदंड प्रतिसाद. नाटकातील अनेक प्रसंग पाहून वणीकर झाले भावूक. आज शनिवारी दिनांक 24 ऑगस्ट रोजी संध्याकाळी 7 वाजता वणीतील श्री विनायक मंगल कार्यालय येथे दोन अंकी कौटुंबिक नाटक संध्याछाया या नाटकाचा प्रयोग संपन्न झाला. वणी व परिसरातील अनेक रसिक श्रोत्यांनी या कौटुंबिक नाटकाचा लाभ घेतला. या नाटकांच्या मध्यंतरात सर्व समाज संघटनेच्या अध्यक्षाचे तसेच विविध सामाजिक संघटना अध्यक्षांचा सत्कार समाजसेवी विजयबाबू चोरडिया, ज्येष्ठ साहित्यिक माधव सरपटवार आणि आशिष गुप्ता यांच्या हस्ते करण्यात आला. यात बारी समाजाचे अध्यक्ष गणेश धानोरकर, पद्मशाली समाजाचे अध्यक्ष संतोष कंडलवार, सोनार समाजाचे कार्याध्यक्ष अनिल रेभे, जयस्वाल समाजाचे अध्यक्ष संतोष जयस्वाल, धोबी समाजाचे अध्यक्ष राहुल चौधरी, लोहार समाजाचे अध्यक्ष संजय गाताडे, सुतार समाजाचे अध्यक्ष किसन दुधलकर, भोई समाजाचे अध्यक्ष कैलास पचारे, पहाड समाजाचे अध्यक्ष प्रमोद लोणारे, आर्य वैश्य समाजाचे अध्यक्ष झिलपिलवार सर, बेलदार समाजाचे अध्यक्ष प्रदीप बोनगिरवार, सरोदी समाजाचे अध्यक्ष शंकर घोंगरे, ब्राह्मण समाजाचे अध्यक्ष दिलीप अलोणे, तिरळे कुणबी समाजाचे अध्यक्ष कार्तिक देवडे, खैरे कुणबी समाजाचे सचिव नारायण मांडवकर, तेली समाजाचे अध्यक्ष रमेश येरणे, माळी समाजाचे अध्यक्ष प्रवीण निकोडे, धनगर समाजाचे अध्यक्ष राजेंद्र कोरडे, क्षत्रिय छिपा समाजाचे अध्यक्ष राजाभाऊ बिलोरिया, भावसार समाजाचे अध्यक्ष सुरेश बनसोड, गुरव समाजाचे अध्यक्ष अमोल कळसकर, मेरू शिंपी समाजाचे अध्यक्ष अनिल अक्केवार, क्षत्रिय शिंपी समाजाचे अध्यक्ष मोरेश्वर उज्ज्वलकर यांचा या सत्कारात समावेश होता. संध्याछाया नाटकात वृद्ध आईवडिलांची दुर्दशा व व्यथा मांडण्यात आली. वृद्ध आईवडिलांचे तरुण अपत्य दूरदेशी निघून गेल्यावर त्या वृद्ध आईवडिलांना पोरकं केलं जातं. एकांतवासात लेकराविना आयुष्य काढावं कसं यांची चिंता या वृद्ध आईवडिलांना लागली असते. ना त्याचा फोन, ना पत्र, ना परतावा असे अनेक विशाल प्रश्नाने वृद्ध जोडपे चिंताग्रस्त असतात. मुलं जन्माला घालून मुलं शिक्षण व नोकरीसाठी दूरदेशी जातात व आईवडिलांना विसरून त्याची साधी त्यांना पर्वाही नसते. आईवडिलांच्या आडून संसार थाटतात. अनेक निर्णय ते आईवडिलांना न विचारता ते आपल्या मर्जीने जगतात. थकल्या वयात आईवडिलांची होणारी हालअपेष्टा व वास्तविकतेवर या नाटकाद्वारे प्रकाश टाकण्यात आला. हे नाटक बघताना अनेक जण भावूक झाले. अनेक पात्र दर्जेदार होती. शब्दाची अप्रतिम मांडणी, नाटकातील सहभागी कलावंतांनी केलेला अभिनय सुद्धा दर्जेदार होता. नाटकातील अनेक प्रसंग हे वास्तविक जीवनाशी संबंधित असल्याचं अनेकांनी यावेळी बोलून दाखवलं. निर्दयी मुलं जन्माला आली की आईवडिलाची हालअपेष्टा कशा पद्धतीने होते हे अनेकांनी हे नाटकाद्वारे बघितलं. अशांमुळे आजूबाजूची वृद्धाश्रमे भरभरून आहेत. हे नाटक बघणारे मुले मात्र वृद्ध आईवडिलांपासून दूरदेशी न जाता व त्यांना वृद्धाश्रमात न पाठवता हे नक्कीच आईवडिलाची सेवा करतील आणि त्यांची काळजी घेतील हे या नाटकातून दर्शविले आहे. रविवार दिनांक 25 ऑगस्ट रोजी अमृत भवन येथे दुपारी 2 वाजता धार्मिक व देशभक्तीवर आधारित सोलो व ग्रुप डान्स स्पर्धा होणार आहे. तर दुपारी 3 वाजता 1 मिनिट स्पर्धा व हौशी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. या स्पर्धा सर्व 1 ते 6 वर्ष, 7 ते 11 वर्ष व 12 ते 18 अशा 3 वयोगटात होणार आहे. स्पर्धेतील सहभागीसाठी राजू रिगोले, ख्याती चोरडिया, विद्या मुथा यांना संपर्क साधता येणार आहे. रविवार दिनांक 25 ऑगस्ट रोजी सायंकाळी 6 वाजता अमृत भवन येथे राज्यातील नामवंत कवीचे कवी संमेलन होणार आहे. या सर्व कार्यक्रमात वणीकरांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवावी असे आवाहन श्रीकृष्ण जन्माष्टमी उत्सव समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट कुणाल विजय चोरडिया यांनी केले आहे. WANI NEWS EXPRESS bureau report.
श्रीकृष्ण जन्माष्टमी सप्ताहानिमित्त विजयबाबू चोरडिया आणि कुणाल चोरडिया यांनी आठवडाभर जे अप्रतिम कार्यक्रम सादर केलेले आहे, त्यापैकी आजचं हे नाटक होतं. हे नाटक अतिशय उत्कृष्ट झालं. सर्व कलाकारांनी अतिशय सुंदर अभिनय केला. याबद्दल मी पारसमल चोरडिया फाउंडेशनतर्फे सर्व कलाकारांचे मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो.
माझ्या गुडघ्यांची चेष्टा करत असतेस. आता गुडघ्याची ती वाटी कुठली, तर मी ती काय मुद्दाम फोडून घेतली का?
मी कधी म्हणाले?
तू नेहमीच म्हणतेस. त्या दिवशी नाही बोललीस, ती स्टेनलेसची वाटी गुडघ्यावर बसवली तर तू काय म्हणालीस, आमटीला झाली असती ती, गुडघ्यावर कशाला म्हणून?
मी काही म्हणाले नाही.
अगं, मी तुझा आजोबा.
आजोबा, किती मजा!
कसली?
आता मला तीन तीन आजोबा.